प्रेमाची गोष्ट मालिकेत सागर कोळीची पूर्व पत्नी सावनी अखेर बॉयफ्रेंड हर्षवर्धनशी लग्न करणार आहे. हर्षवर्धनला हे लग्न जरी करायचे नसले तरी सावनी त्याला सोडणार नाही, त्यामुळे त्याला नाईलाजाने लग्न करावे लागणार आहे. हर्षवर्धन तरीही अनेक कारणे सांगून टाळाटाळ करत आहे, पण याचा सावनीवर काहीही परिणाम होताना दिसत नाही. अशातच आता सावनीचे प्रेग्नन्सी रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. प्रेमाची गोष्ट मालिकेत गेल्या काही दिवसांपासून सतत काही ना काही घडत आहे. सावनी आणि हर्षवर्धनच्या लग्नाच्या तयारीत मुक्ता आणि सागर मात्र जवळ येताना दिसत आहे. सागर तर मुक्ताच्या प्रेमात पडला आहे. आज सागर मुक्तासमोर प्रेमाची कबुली देणार आहे. मुक्ताने सोफ्याऐवजी बेडवर झोपावे म्हणून सागर सोफ्याचा पाय तोडतो. नंतर तो मुक्ताला बेडवर झोपण्यास सांगतो. नंतर सागर प्रेमाची कबुली देतो, पण तोवर मुक्ता झोपलेली असते. आदित्य चिडलेला असतो. त्याला त्याची चित्रकलेची वही सापडत नसते. तो त्यासाठी सावनीला झोपेतून उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सावनी मात्र हालायचे नाव घेत नसते. तेवढ्यात माधवी तिथे येते. ती आदित्यला काय झालं विचारते. ती आदित्यला त्याची वही शोधून देते आणि माधवी शोधत असलेला पाण्याचा ग्लास आदित्य तिला शोधून देतो. पण ह्या सगळ्यात माधवीचा पाय घसरतो आणि तिच्या हातातील पाण्याचा ग्लास झोपलेल्या सावनीच्या तोंडावर पडतो. उठल्यावर सावनी चिडते, पण आदित्य तिला समजावतो. सावनीला सकाळी झोपेतून उठल्यापासून उलट्या होत असतात, त्यामुळे ती प्रेग्नन्सी चाचणी करते. ही चाचणी पॉझिटिव्ह आल्यामुळे सावनी खूप खुश असते. ती मुक्ताला बोलवते आणि तू डॉक्टर आहेस ना, मग मला तपासून सांग असे म्हणते. त्यावर मुक्ता कधी कधी प्रेग्नन्सी रिपोर्ट चुकीचे असतात असे बोलते. ते ऐकून सावनीला राग अनावर होतो. ती मुक्ताला वाटेल तसे बोलते. तेवढ्यात सागर तिथे येतो आणि सावनीला इथून पुढे माझ्या बायकोशी नीट बोलायचे असे म्हणतो.